आपण पहिल्या सेक्शनमध्ये एंट्री करतो, ज्याचं नाव आहे कृषी निविष्ठा. आता हे कृषी निविष्ठामध्ये नेमकं काय काय आहे हे आपण बघूया. इथे खूप मोठमोठ्या कंपन्या आहेत. एक्झिबिशनमध्ये प्रवेश केल्याच्या नंतर तुम्हाला दोन टाईपचे तिकीट मिळतात. जर तुम्हाला हे एक्झिबिशन म्हणजे कसं आहे, 5 दिवसाचं एक्झिबिशन आहे, तर तुम्हाला 5 दिवसाचं जर पास काढायचं असेल तर हे थोडंसं तपकिरी कलरचं किंवा चॉकलेट कलरचं तुम्ही म्हणू शकता, ते आपल्याला घ्यावं लागतं. ते 500 रुपयाचं आहे. आणि जर तुम्हाला एका दिवसासाठी तुम्ही बघताय तर 100 रुपयाचं आहे. हे काइंड ऑफ टोकन आहे. ते टोकन तिथून घेऊन आता आपण इथं पाठीमागे जे दिसतंय तिथं तुम्हाला प्रॉपर पास भेटणार, जे आता लेस वगैरे असते ते. समोर खूप चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत, ते मी तुम्हाला दाखवतो. चला तुम्ही हे टोकन जे आपण बघितले ते टोकन दिल्याच्या नंतर आपल्याला दोन पास मिळतात या काउंटरवरून. हा वन डेचा पास असा मिळतो तुम्हाला आणि हा ऑल डेचा पास असा मिळतो. आणि अजून एक गोष्ट मित्रांनो, भरपूर गर्दी आहे, तर बऱ्याच लोकांना माहीत नसतं आपण शूट करतोय म्हणून, त्यामुळे ते मधून येऊ जाऊ शकतात. तर तेवढं व्हिडिओ बघताना तुम्ही लक्ष असू द्या. चला चला, हे समोर आल्याच्या नंतर आपल्याला हा नजारा दिसतो. इथे किसान नाव लावलेलं आहे समोर. इथे वेगवेगळे सेक्शन येतं. आता समोर जे दिसते ते ऑटोचं सेक्शन आहे. ऑटो म्हणजे मोटर गाड्या वगैरे समजा त्या दिसतं. इकडे आता हे दरवर्षीप्रमाणे सोनालिका ट्रॅक्टर वगैरे, हे 1 नंबर 2 नंबर असे वेगवेगळे नंबर आहेत. तिथे समोर दिसते तुम्हाला ते प्रदर्शनाचा नकाशा लावलेला आहे. आपण एक एक करून आता सगळे बघणार आहोत काय काय सेक्शन आहेत आणि तिथे कोणते कोणते वेगवेगळ्या मशीन आलेल्या आहेत, काय काय प्रगत टेक्नॉलॉजी आलेली आहे, कोणत्या सेक्शनमध्ये कोणत्या कोणत्या नवीन अवजार लावले, हे सगळं आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की थांबून राहा. हे बघा, हे समोर आल्यानंतर डाव्या साईडला आपल्याला जे दिसतं ते सोनालिकाचं जे तुम्हाला आता बोललो ते वेगवेगळे नवीन ट्रॅक्टर किंवा ट्रॅक्टरमध्ये त्यांनी काय काय टेक्नॉलॉजीज आणल्यात ते इथं सांगतायत.
भी काफी आसान हो गया है और इससे तैयार हुआ सीएनजी सीबीजी ईंधन डीजल के मुकाबले काफी किफायती है और पर्यावरण को साफ रखता है। अब सोनालिका सीएनजी ट्रैक्टर के साथ प्रदूषण कम और खर्चा हुआ आधा, भारी हॉलेज के साथ माइलेज भी ज्यादा।
त्यांचे जे एम्प्लॉयर आहेत किंवा जे लोक इथं आलेले आहेत कंपनीतर्फे ते सांगतायत. काहीतरी लकी ड्रॉ वगैरे पण तुम्हाला इथे मिळू शकतो कंपनीतर्फे.
मैं सभी।
आपण पहिल्या सेक्शनमध्ये एंट्री करतो, ज्याचं नाव आहे कृषी निविष्ठा. आता हे कृषी निविष्ठामध्ये नेमकं काय काय आहे हे आपण बघूया. इथे खूप मोठमोठ्या कंपन्या आहेत. याच्यापैकी तुम्हाला कोणत्या कोणत्या कंपन्या काय काय फायद्याच्या आहेत ते बघू शकता तुम्ही. प्रत्येक कंपनीचं काही ना काही वेगळे प्रोडक्ट आहे. काही काही कंपनीचे सेम पण प्रोडक्ट्स असतात, जसे की आता इथे फर्टिलायझर टाईप्स वगैरे दिसत आहेत. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी काही काही कंपन्याकडून त्यांचे प्रोडक्ट्स कसं काम करतं, काय काय त्यांनी इम्प्रूव्हमेंट केली किंवा कशासाठी ते उपयोगात आणलं जातं, हे सगळं तुम्हाला दाखवणार आहे. वर्ष काही काही कंपन्या नवीन पण आलेल्या आहेत आणि असं म्हणजे देश विदेशातले आता तुम्ही बघू शकता इथं फॉरेनर्स पण बसलेलं आहे तिथं समोर. सर, आता हे जे केळी वगैरे दिसत आहे तुमच्या कंपनीचं रायजन शाईनचं, त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती द्या ना आम्हाला.
हां सर, आपली ही रायजन शाईन बायोटेक कंपनी थेऊरमध्ये पुण्यातील आहे.
हां हां,
तिचे डायरेक्टर आहेत बागेशसाहेब पाटील.
बर,
शेतकऱ्यांसाठी आम्ही 4 प्रकारच्या केळीच्या व्हरायटी तयार करतो. G9 आहे, वेलची आहे, नंतर लाल केळी आहे आणि एक ब्ल्यू जावा आहे.
हां हां, बर, अच्छा,
शेतकऱ्यांनी जर ब्ल्यू जावा आहे, ब्ल्यू जावा.
ही लाल केळी आहे आणि ती ब्लू जावा आहे ही.
शेतकऱ्यांनी जर योग्य मशागत करून जर उत्पन्न काढलं तर शेतकरी सरासरी लाख 1.5 लाखापर्यंत उत्पन्न चांगलं घेऊ शकतो, म्हणजे प्रॉफिटमध्ये राहतो.
हां हां हां
त्यामुळे
मग याला खर्च वगैरे काय येईल पर एकरी वगैरे असं काय आहे का?
सर, G9 जर तुम्ही जर लावली ना तर पर एकर तुम्हाला जवळजवळ 30 टनापर्यंत उत्पन्न मिळत आहे एकरी 30 टन.
बर,
खर्च आहे लाख ते 1.25 लाख रुपये, तुम्ही 2.5 लाखापर्यंत उत्पन्न घेऊ शकता योग्य मशागत केली.
हां,
पण मशागत जर तुम्हाला योग्य शेतीची निवड, पाण्याची निवड व्यवस्थित करणं गरजेचं आहे. त्यासाठी माती पाणी परीक्षण करून तुम्ही केळीच्या पिकासाठी ही करू शकता तुम्ही.
खूप खूप धन्यवाद सर. जसं आपण आता केळीच्या फळांबद्दल माहिती घेतली किंवा त्या कंपनीच्या याच्या प्रॉडक्टबद्दल माहिती घेतली, तसं तिथे अजूनही वेगवेगळ्या कंपन्या आहेत. प्रत्येकाचं असं शेतीबद्दल काही ना काही त्यांनी हे केलेलं आहे, हे तुम्ही पाहू शकता. आणि बऱ्याच गोष्टी इथं काय आहे की आपल्याला आल्याच्या नंतर बघायला मिळतात, माहिती होतं. बऱ्याच कंपनी काही काही नवीन डेव्हलप केलेलं आहेत प्रोडक्ट्स. आता हे बघा, इथं जर तुम्ही बघितलं नीट तर इथं टमाटे असेल किंवा मिरच्या असतील. आता मला इथं प्रामुख्याने मिरच्या आणि टोमॅटो दिसत आहेत इथे बघा तुम्ही पूर्ण याच्यातून तुम्हाला म्हणजे दाखवू शकतो मी. पलीकडे फुलं वगैरे आहेत, स्ट्रॉबेरी वगैरे आहे. आता हे जर टोमॅटो तुम्ही जर बघितलं ना जवळून झूम करून, असं खूप मोठे मोठे टोमॅटो आहेत किंवा मिरच्या पण तुम्ही बघू शकता, मोठे मोठे मिरच्या आल्या आहेत आणि खूप साऱ्या प्रमाणात. आता हे ज्या मिरच्या दिसत आहेत हे अशा उभ्या टाईपच्या मिरच्या. आता त्याला काहीतरी वेगळं वाहन आहे, मला काय नक्की सांगता येणार, पण तुम्हाला जर माहीत असेल तर कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगू शकता. आता ह्या जर सेक्शनमध्ये तुम्ही बघितलं तर इथं मोस्टली बी बियाण्यांच्या कंपन्या आपल्याला दिसत आहेत. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे इथं बी बियाणे आपल्याला दिसत आहे. काळा वाटाणा असेल, पिवळी ज्वारी असेल, कस्तुरी असेल किंवा जवा त्याला सातू म्हणतात, किंवा काळे तीळ, गावरान करडे, गावरान उडीद, वरणा, चणोली असे वेगवेगळे बियाणं त्यांनी गावरान पद्धतीचे इथं आणलेले आहेत. बघा, इथे वेगवेगळ्या कंपन्यांनी त्यांच्या असे फवारणीसाठीचे ड्रोन वगैरे पण बनवले, म्हणजे तुम्हाला पाठीवर पंप घेऊन फवारणी करण्याची गरज नाही किंवा हे कधी पण तुम्ही यूज करू शकता. ते छोटे ज्यांचं बजेट कमी वगैरे आहे त्यांच्यासाठी पण ते करू शकतात. तर एकदा आल्याच नंतर तुम्ही इथं नक्की विजिट करू शकता. हे काय लान्सर कंपनी ज्यांनी फक्त नांगरणीवर फोकस केलं, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या किमतीचे इथे नांगर त्यांनी ठेवलेलं आहे. एक नंबर पूर्ण बघून बाहेर पडल्याच्या नंतर ना थोडंसं जर तुम्ही इकडे फिरलात तर तुम्हाला डायरेक्ट 7 नंबर सेक्शन दिसतं, ग्रीन नावाचं किंवा हरित नावाचं. तिथं आल्याच्या नंतर आता हे इथं डेअरीचे वेगवेगळे कंपन्या आहेत, त्या पण तुम्हाला बघता येतील. आणि महाराष्ट्रातली खूप चांगली नावाजलेली कंपनी म्हणजे गोधन. गोधनमधले ह्या त्यांच्या CEO आहेत. फक्त कंपन्या कंपन्या आणि कंपन्या. तुम्ही इथं आलात ना, तुम्ही फिरून फिरून थकून झाले याची मी गॅरंटी देतो तुम्हाला. खूप साऱ्या कंपन्या तिथे, खूप सारे वेगवेगळे मशीन प्रोडक्ट्स आहेत. आता हे बघा, गणेश एजन्सी, आपल्या अहिल्यानगरचीच कंपनी आहे.
हे बघा, इथे कुक्कुटपालनासाठी लागणारे वेगवेगळ्या वस्तू पण इथं आहेत. मित्रांनो, आता हे सेक्शन बघता बघता हे बघा, इथे उत्तम इंडस्ट्रीज म्हणून पण आहे, आपल्या पुण्यातलीच कंपनी आहे. यांच्याकडे पण वेगवेगळ्या मशीन आहेत. सर, आपल्याकडे कशा कशा मशीन्स आहेत?
उत्तममध्ये आता तुम्हाला चपाती मशीन आहे, भाकरी मशीन आहे, पापड मशीन आहे, चटणी मशीन आहे.
हां,
त्याचबरोबर कृषीच्या रिलेटेड सगळ्या प्रकारच्या मशीन आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहेत. फूड प्रोसेसिंग रिलेटेड सगळ्या प्रकारच्या मशीन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील.
डेल्टा नावाची कंपनी आहे, डेल्टा जॉनकॉन काहीतरी. त्यांनी काय केलं, हे जे तुम्हाला दिसतं ना हे काचेचं, हे याच्यामध्ये जे घर दिसतंय मस्तपैकी डिझाईन वगैरे आहे, हे सगळं तुम्हाला एका कंटेनरमध्ये बनवून मिळतं, बरोबर ना सर? खूप छान आहे. एकदा जर आलात ना, हे कन्सेप्ट एकदा तुम्ही बघून घ्या, तुम्हाला नक्कीच आवडेल. हे बघा, ही वॉटर मॅनेजमेंटची सगळ्यात मस्त कंपनी आहे, राजगड टेक्नो म्हणून. आणि याच्यामध्ये असे वेगवेगळे प्रोडक्ट्स होते, याच्याबद्दल डिटेलमध्ये व्हिडिओ पण तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळून जाईल. हे बघा इथं असं. तर मित्रांनो, हे बहुतेक ह्याचं शेवटचं सेक्शन आहे ऑटो म्हणून, जसं आपण व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं, वेगवेगळ्या कंपन्यांनी त्यांच्या कार इथं डिस्प्ले केले, वेगवेगळे वाहनं पण आहेत, ट्रॅक्टर्स पण आहेत. महिंद्राचे ह्या वेळेस इथं आले, मागच्या वेळेस ते सगळ्यात सुरुवातीला होतं. तर आपण आता एक एक करून यांच्या गाड्या बघूया काय नेमकं यांचं म्हणणं आहे. ह्या सेक्शनमध्ये एवढी काय असं गर्दी नाही आहे, कारण ऑब्व्हियसली हे इलेक्ट्रिक कार आहेत किंवा त्याचं महिंद्राचे काही कार्स वगैरे दिसतात तिथे, ट्रॅक्टर पण आहेत म्हणा. पण ह्यात हे इलेक्ट्रिक कार वगैरे ते म्हणजे थोडक्यात सांगायचं काय, शेतकऱ्यांसाठी एवढे काय जास्त उपयोगाचे साधन इथं नाही आहेत, तर त्यामुळेच कदाचित तिथे गर्दी कमी असं तुम्ही बघू शकता. एवढी काय जास्त गर्दी नाही, पण एक चेंज म्हणून किंवा एक आवड म्हणून तुम्ही नक्कीच याला पण विजिट करू शकता. इथं रॉयल एनफिल्डचे जे बुलेट आपण म्हणतो, ते कंपनीची गाडी आहे. इथे यांनी तीन वेगवेगळ्या गाड्या डिस्प्ले केलेल्या, ते पण तुम्ही एकदा बघू शकता. हे बघा की हिमालयन वगैरे जे असं वेगवेगळ्या लांब टूरवरती वगैरे जातात किंवा ट्रॅव्हलिंग करतात सोलो बायकर वगैरे असं, त्या टाईपच्या इथं बाईक्स पण आहेत. सेक्शन संपल्यानंतर अर्थातच इथं जेवणासाठी इथं वेगवेगळं म्हणजे आहे स्टॉल्स वगैरे इथं तुम्ही बघू शकता. आणि अजून एक अपडेट द्यायची झाली तर काय, <clears throat> जशी मित्रांनो फीस घेतात ना, मला एक गोष्ट नक्की नमूद करायची. हे बघा, यांचं मॅनेजमेंट आहे, सगळीकडे लोक जेवत आहेत लिटरली इथं, आणि त्यांच्या इथे लोकांनी असं टाकलं, तिथे उचलायला सुद्धा लोक यांच्या येत नाहीत. हे पण म्हणजे खूपच नाव ठेवण्यासारखी गोष्ट आहे, त्यांना थोडंसं कळायला पाहिजे. तिथे लोक जेवत आहेत तिथे एक सुद्धा इथे यांचा म्हणजे ज्यांनी आयोजित केलं हे यांचा एक पण कर्मचारी इथे दिसत नाही. हे फक्त तिकीट घेण्यासाठी जेवढे त्यांनी ठेवलेत ना, त्याच्या 1% जर लोक इथे ठेवले असते ना, तर एवढं कचरा एवढी घाण नक्कीच झाली नसते. हे बघा तुम्ही, बघा प्रत्येक याच्यावरती काही ना काही असं खळखट टाकलेलं आहे, पायाखाली जात आहे.